एकशे पंचवीस तांड्याचं एकशे पंचवीस तांडा हे कोणते काम मी मान्य करतो, पण कमीत कमी पंचावन्न ते पन्नास टक्के तांडे काम आज हे होतं. रोडचा, सिमेंट कॉन्क्रीट रस्ताचं, नाली नाली रस्ताचं, समाज मंदिरचं, आज वीजचं, अशा अनेक कामचं दादा माध्यमाती काम तयार घ्यायचं. आज यात्यांग काम ह्याचं एकदा आपण हा विकास जो झराचं ही झरा कधी तुटेन पाहिजे. दादा, मी तुम्हाला एक गवाही देतो, माजलगाव मतदारसंघातील बंजारा समाज मागील पंचावन्न पंचवीस वर्षापासून आपल्यासोबत आहे. हा विश्वास तुम्ही स्वार्थ झाला, हा आपली हीच एक आपल्याकडे विनंती आहे माझी. येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाज आपल्या पाठीशी शंभर टक्के उभा टाकलेला आहे, यात काय दुमत नाही. फक्त आपण बंजारा भाऊ, बंजारा समाजाला एक मोठा भाऊ किंवा छोटा भाऊ करून आपण एक न्यायाची भूमिका द्या. त्यासोबतच आपण उद्या शंभर टक्के आपण आमदार होणार आहेत, यात काही शंका नाही. आपली काही सूचना आहेत, आपण सूचना तुम्हाला मी एक सांगतो. माजलगाव मतदारसंघातील काही तांडे आहेत, त्या तांड्यांना काही ना रस्ता नाहीये, काही ना वीज नाहीये, काही ना समाज मंडप नाहीये. त्यासोबतच माजलगाव, वडवणी, धारूर या तिन्ही तालुक्यामध्ये बंजारा समाजाचा बंजारा भवन उभारण्यासाठी एक मागणी करत आहोत बंजाराच्या वतीने. त्यासोबतच तिन्ही तालुक्यामध्ये वसंतराव नाईक साहेब, सेवालाल महाराज या दोन्ही महापुरुषांचा स्मारक, भव्य दिव्य स्मारक उभारण्यात यावे, ही एक बंजारा समाजाची मागणी आहे. त्यासोबतच बंजारा समाजाच्या मागील पन्नास वर्षापासून बंजारा समाज हा अनुसूचित जातीसाठी आरक्षणासाठी आज महाराष्ट्रामध्ये लढा देतो आहे. यासाठी दादा आपण उद्या सभागृहामध्ये या युती सरकारला एक आमदार, एक सदस्य नात्याने आपण उद्या सभागृहामध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा केंद्र सरकार शिफारस करावी. त्यासोबतच या महाराष्ट्रामध्ये अकरा वर्ष अकरा वर्ष अकरा महिने जो मुख्यमंत्री पद भूषवणारे हरित क्रांती वसंतराव नाईक साहेब यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आम्ही मागील पंधरा वर्षापासून लढा देत आहोत. दादा, आपण आपल्या माध्यमातून वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी आपण सभागृहात प्रश्न उचलावे, यासाठी आपण पाठपुरावा करावे, हा एक आमची बंजारा समाजाकडून मागणी आहे. त्यासोबतच बंजारा समाजाचा तांडेवाडी वस्तीमध्ये आज बंजारा समाज खूप विखरलेला आहे. यासाठी यांना शिक्षणाची गरज आहे, आरोग्याची गरज आहे, यासाठी आपल्या काळाची गरज आहे, यावर लक्ष देण्याकडे. भाइयो बहनो, आपण फक्त आज बोले कोणी आहे, आज आपण काही लिहिणार यायचा एकदा लिहिण्याचा की आपण ना आज दादा काही द्यावं होतं एकदा दुसरं काही मत देखो दादा आपले तांडेमाई, आपले पांबळेना, आपल्या भावकीना जास्तीत जास्त मतदान कुपडे आणि दादा कोण निवडून आहे ज्या आपण विकास आहे गंगाचं हाय गंगा आपण कंटिन्यू रखाडायचं. येणाऱ्या काळामध्ये आपण ना ये प्रकाश दादांना हा तांडव जास्तीत जास्त वन साइड को मतदान पडे, एकदा आपण लक्ष द्यायचं.
जना आपण हाई जर आपण संधी चुकी आपण पंचवीस वर्ष तांडो आपण विकास दूर चल जाए. कारण की जे नवीन आमदार आहे वन पाच वर्ष काही समजे नाही, ही पाच लारे पाच दस वर्ष आपण तांडू विकास दूर हे जाय. या करता आपण तन मन धनेती आणि आपण डोको शांत काढून ये तन मन धनेती आपण दादाना कू काम करे आणि आपण तांडव कुल नीट भेटे ये कथा मान्य करो. त्यासोबतच भटके मुक्त समाजांनी आज पंचवीस वर्षापासून दादांच्या पाठीमागे आहे. बंजारा समाजासोबत भटके मुक्त समाज दादासोबत जुडलेला आहे. भटक्या बांधवांनो, आपण आज एकत्र आहोत. आपल्यासोबत आपले आमदार प्रकाश सोळंके दादा आपल्याकडे खंबीरपणाने उभा टाकले. त्यासाठी या मतदारसंघातील भटके मुक्त समाजाने यासाठी आपल्याला माजलगाव मतदारसंघातील प्रकाश दादा यांच्या पाठीशी खंबीर उभा टाकायचे आहे. आणि जो आपला थांबलेला विकास आहे तो विकास आपण दादाच्या माध्यमातून पूर्ण करू. याकरता आपण बंजारा समाजाच्या महातांड्यामाई जास्तीत जास्त लीड कुमार आहे याकरता आपण मागणी करू. जे आरवा काळेमाई आपण हक्केती आपण हक्केती आपण आपण काम मागे सकाचा तांडे विकास कर काम करा सकाचा. याकरता मग जास्त वेळ नाही लेतो, सब काम हेतो लोक भुके लागली आहे मग मान्य कर शकू तू. याकरता मग मारो लांब लांब भाषण संपवतो. जय सेवालाल, जय गोर, जय सेवालाल.
जय सेवालाल, जय सेवालाल. बंजारा समाज काशी पोहरादेवी महंत परमपूज्य बापू महंत जितेंद्र महाराज यांना आता आगमन हे होतं. वर सर आपण सेवालाल महाराज गजर करायचं. सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की.
तुझ्या मागे बसतो बाबा.
येरे सारू या ठिकाणी आल्यानंतर
त्यांच्या पुढे.
मी आपल्या समाजातील नायक कारभारी ज्येष्ठ गंपू काका पवार, मोकिंदराव चव्हाण, उत्तम पवार आणि यांना विनंती करतो की महाराजांचा या ठिकाणी येऊन सत्कार करायचा. मानसिंग जाधव, माणिक महाराज, गोविंद महाराज, रामहरी महाराज यांनी सेना विनंती करतो की मात आपण महाराजांना आता सत्कार करायचा. महायुतीचा उमेदवार म्हणून प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रचारार्थ बंजारा समाज जास्त गर्दी करू मत. हा. थोडा साहेब, थोडा साईडला थोडा दम.
रेविना चव्हाण रामनगर यांना सुद्धा विनंती छ की स्टेज बाहेर कृपा करून. तेरे साथोसाथ ज्ञानोबा राठोड माजी सरपंच, बजरंग चव्हाण सरपंच खापरवाडी, अंबादास चव्हाण माजलगाव आणि गोविंद महाराज यांना विनंती छ की स्टेज पातळी स्थानापन्न यायचं. नंतर यानंतर रमेश पवार अपक्ष उमेदवार, माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखलं जाणारे नेतृत्व रमेश भाऊ पवार या ठिकाणी दादांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी दादांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेला आहे. दादांना विनंती करतो की त्यांनी त्याचं स्वागत करून प्रवेश करून त्या ठिकाणी रमेश पवारला विनंती करतो त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराकडे जाहीर पाठिंबा देण्याची कृपा करावी. परमपूज्य महाराज आणि दादा या ठिकाणी नक्कीच बंजारा समाजाचा पाठिंबा की जय सेवालाल महाराज की. यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी मी प्रस्ताविक म्हणून संतोषभाऊ पवार यांना विनंती करतो की बंजारा युवा शक्तीचे संस्थापक अध्यक्ष संतोषभाऊ पवार यांनी कार्यक्रमाचा प्रस्ताविक करावा.
सेवालाल महाराज की. टेन्शन लो मत, लोक आपण जरी कमी होणो आपलो समाज काही उस्तुरी जास्त चले होत वर काही जास्त आहे तुळशी वात चिंता करेल ठीक. फक्त आयवाळे काळे मग वीस तारखेनं दादा आपल्याला मतदान करेल सर हाय वात ध्यान जातो. आज माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि महायुतीचे उमेदवार आदरणीय दादा सध्या आपल्या माजलगाव मतदारसंघाचे उमेदवार आहे यांच्या प्रचारात आपल्या पोहरादेवीचे काशी म्हणून ओळखल्या जाणारे आपले महंत जितेंद्र महाराज बापू यांचं या ठिकाणी आगमन आपल्याला संबोधित करण्यासाठी आणि दादांच्या पाठीमागे खंबीर उभा राहण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित आहेत. मी सर्व सन्माननीय व्यासपीठ आपला काही जास्त वेळ घेणार नाही, पण येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला या माजलगाव मतदारसंघाचा आजपर्यंत विकास करणं करत आलेला माणूस आदरणीय दादा कामामध्ये ते नंबर एक राहिले. गेली वीस वर्षापासून आपण बघतोय ते कामात नंबर एक राहिले आणि उद्या वीस तारखेला आपलं नंबर एकच बटन त्यांच्या समोर निशाणी घड्याळ हे आपण विसरता कामा नये. भाईयो, म तमने केतो छू, आपले आमदार प्रकाश दादाच कसे चालूच आहे. तमने एक उदाहरण वडवणी तालुकारो दूचू. वडवणी तालुका माईर नगरपंचायत अंतर्गत जे पूर्ण तांडचं प्रत्येक तांडेना डांबरीकरण करेवाळो आणि वो तांडेना जोडेवाळो आमदार हाई फक्त प्रकाश दादाचं आणि वरच सर्व आपले आमदार प्रकाश दादाचं आहे. विकास काम कर्तुळावर एक सीमा प्रत्येक तांडे निधी दिली आहे. आपले प्रत्येक तांडेना डांबरीकरण हेगो, प्रत्येक तांडेर माई सिमेंट कॉन्क्रीट रस्ता हेगे, प्रत्येक तांडे माई सोलार लाईट हेगी, तांडेर आजूबाजू छोटी मोठी नदी पर बंधारा स्वतः दादा होतं लक्ष देताना ना पूर्ण एक पाच ते छ बंधारा व परिसर माहीत आणि वडवणी तांडे मग एक नंबर एक पूर्ण तांडचं. काल वडवणी शहरामध्ये वहिनी साहेबांचा दौरा असताना वहिनी साहेब आमच्या तंड्यावर आल्या, महिला भगिनींना मार्गदर्शन करीत असताना त्यांनी सांगितलं, मी या तंड्यामध्ये आल्यानंतर मला खरंच वाटतं म्हणजे हा तंडा नाही, एक स्वच्छ असा गाव उभा केलेला आहे, असं त्यांनी त्या ठिकाणी स्तुती केली. दादा, येणाऱ्या काळामध्ये उद्या वीस तारखेला बंजारा समाज आपल्या पाठीमागे शंभर टक्के उभा राहणार आहे. जातीवादीला थारा देणार आम्ही नाही. या मतदारसंघात बंजारा समाजाने आपल्याला वेळोवेळी सहकार्य केलेले आहे आणि उद्या वीस तारखेला पण राहील. जातीपातीचं राजकारण केलं जाते, जात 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 म्हटली जाते. मी तुम्हाला गेल्या बारा वर्षापूर्वीचं उदाहरण देतो. ज्या वडवणी शहराचं बारा हजार मतदान आहे, लोकसंख्या भरपूर आहे, ओपनला जागा असताना या आमदार प्रकाश दादांनी यांनी एक तंड्यावरच्या व्यक्तीला त्या ठिकाणी वडवणीचं सरपंच पद दिलं. जो जात कुठे आहे ती मला कळालीच नाही, जात काय. ज्या ज्या वेळेस तंड्याची निवेदन मी दिली, सभागृह करायचे, मी आपल्याला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगू इच्छितो, गेल्या आचारसंहिता लागायच्या आधी जवळपास सहा तंड्यामध्ये मी निवेदन दिले होते की सभागृह त्या ठिकाणी पाहिजेत आणि ते सहाच्या सहा सभागृह त्या ठिकाणी दादानी दिली, ते आज सभागृह त्या ठिकाणी बांधून उभे आहेत.
जो कोणी येतोय विकासावर बोलण्याचा तर कुणाचा कुणाकडे शब्दही नाहीये. जो येतोय ते सगळा वेगवेगळ्या गोष्टीवर या ठिकाणी राजकारण केलं जात आहे. दूरदर्शी नेतृत्व बघा, आदरणीय दादांनी या माजलगाव मतदारसंघामध्ये समाजाची कुठली मागणी नव्हती, या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये वसंतराव नाईक साहेबाचा त्यांनी त्या ठिकाणी पुतळा उभा केला. मागणी तर आमची कुणाचीच नव्हती. डोंगरपट्ट्यामध्ये आपण बघतोय, या डोंगरपट्ट्यामध्ये ज्या ठिकाणी डोंगरातल्या लोकांना म्हणायचे डोंगरात काय उगवतंय, दादांच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी इतका मोठा प्रकल्प उभा केला आणि आज त्या ठिकाणचा शेतकरी हा बागायतदार झालाय. प्रत्येक तांड्यामध्ये त्या ठिकाणी पाईपलाईनद्वारे पाणी त्या ठिकाणी गेलंय. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करायची आहे. आज आपण या मंडपात कमी जास्त जरी लोक असतील तर मला आपल्याला सांगायचंय, उद्या येणारी वीस तारीख, वीस तारखेला आपल्याला दादाला मत करायचे. कायम आपण दादांच्या पाठीशी राहिलो. डोंगरपट्ट्यातील काही लोक आहेत, धारूर तालुक्यामधले काही आहेत, बाबीमधले आहेत, त्या ठिकाणी या माजलगावमधले. आता ओबीसीच्या मुद्द्यावर राजकारण करतायत. उमेदवार तर वडवणीचे बी आहेत, मला ना नाव बी घ्यायचे नाही. याच ठिकाणी त्यांची सभा झाली. या, या ठिकाणी सभा घेत असताना हजारो गाड्याचा लवाजमा या ठिकाणी त्यांनी आणला, ओबीसीचे उमेदवार आहेत म्हणून. पण ही आज जी ओबीसी उभी आहे ती दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे आणि ती उद्या पण राहणार आहे. म्हणून मला आपल्याला सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करायची आहे, उद्या येणाऱ्या वीस तारखेला दादांच्या पाठीमागे उभा राहा. आपली पूर्ण फौज धारूर तालुक्यातले अमित आहेत, युवराजजी आडे आहेत, बाबीमध्ये प्रकाश प्रकाश पवार चव्हाण सरपंच आहेत, रमेश पवार आहेत, आमच्या वडवणीकडून आम्ही आहोत, आप्पासाहेब पवार आहेत, माजलगाव पट्ट्यामध्ये मोकिन भाऊ आहेत, त्या ठिकाणी सर्व रमेश पवार आहे, रोहिदास पवार आहे, म्हणजे भरपूर या ठिकाणी समाजातले युवक कार्यकर्ते दादांच्या पाठीमागे उभे आहेत, उभे राहतील आणि वीस तारखेला नक्कीच सर्वाधिक मतं घेऊन दादांचा विजय हा नक्की होईल असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. खरंच तुम्ही बंजारा समाजाच्या वतीनं दादांना जो शब्द दिलेला आहे तो नक्कीच पूर्ण होईल. यानंतर आपले धारूर तालुक्याचे बंजारा समाजाचे नेते युवराज दादा आडे यांना दोनच मिनिटं विनंती की महाराजांना पुढे जायचं आहे.
अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं दादा.
याडी जगदंबा संत सेवालाल महाराज, गुरु महानायक वसंतरावजी नाईक, छत्रपती शिवाजी महाराज आणि फुले शाहू आंबेडकर नतमस्तक हेंताळी ये ठिकाणी माजलगाव अब विधानसभा इलेक्शन दोन हजार चोवीस माजलगाव मतदारसंघेर आपण भाग्यविधाता आदरणीय प्रकाशदादा सोळंके बरोबर आपले समाजेर पोहरादेवी महंत आदरणीय जितू महाराज बरोबर ये आदरणीय दी तीन दाड़ेती रविकांत भाऊ आहे कोणती रविकांत भाऊ आम एक मेहनत लेन ताणी की समाज काहीतरी वेगळो संदेश न जाई पाहिजे आणि संजय भाऊ नेतृत्व येतं आणि म्हणून शब्द येतं जेणेरो हम पाठिंबा दादानं दी दाडेमाई लेनताणी दिले अशा मार रमेश भाऊ आणि व्यासपीठेवर संपूर्ण आदरणीय अक्षर नाम लेतो कोणी मग थोडसे वेळ देवेलच. मग या ठिकाणी काही जास्त वाते केलो कोणी लारे वर्षे माय फॉर्म भरतो मग एरमाय बकळ लोक सांभाळ मेलेचो ताणे ताणे मग आपण काम करतो मनही सांभाळ मेलेचो. पण एक बात लक्ष मन काढायचं मग पेलो शब्द बोलायला होतो लारे वेळेस ये शिवप्रताप मंगल कार्यालय आपण समाज सेवा मोठे जास्त प्रमाणे माहितो टायमिंग केतो मग बियाव वाघरी तितर आबू फरेन चालू आहे. वाघरी तितर म्हणजे मालम तर वाघरी स्टोरी वाघरी काय करायचं एक तितर पाळन पाळन पोषण रकाडाचं आणि वो तो ढापका करून मेल ताय म्हणून आडायला काढायचं आणि जे मालम छे तो तितर आता मग ढापका पर जातो आणि तर रे जाव अशा पद्धतीने तितरच आणि तमरो वाटवळ पण तो कोणची बा हम एक निष्ठा तितर छे एक निष्ठा समाजरो ये माजलगाव मतदारसंघेर माहिती विकास रोच पंधरा वर्षे ती हम दादा बरोबर चुम जास्त काळ मग कळतो तो कोणी मरू चुकू ना मग पण जर समाजाची सेवा करेल इच्छा आहे की जण अंताळी हे माजलगाव मतदारसंघेर माही आदरणीय दादा आणि वडवली माहिती संतोष भैया एवढी माजलगाव माहिती अब बकळ मोठी टीमचं म्हणजे दिलीप अण्णा वगैरे हमारे ज्येष्ठ नेता हमारे मुखिन भैया आणि माणिक महाराज वगैरे गोविंद महाराज हे से लोक जे एकत्र आणताळी हमारे बरोबर हम गाईड करायचं ज्येष्ठ लोक आणि वो पद्धतीने माही काम करायचा. पण काम करतो आणि नेमका काय काम करायचं आहे की तो माहिती राहणं गरजेचं. लारेर पंचवार्षिकेर माही लारेर विधानसभा हे जाय नंतर हे तीन तालुकार कार्यकर्ता एकत्र बलायो दादा आणि माजलगाव मतदारसंघ मायरो आराखडा तांडा सुधार योजनारो आराखडा तयार केलो. our my काय येतो बा जे टाइम जे लोक जे गामे रोड छे देखिए मूलभूत गरज काय लाईट पाणी आणि वीज हे तीन मूलभूत गरजेचं आणि हे ती कोसोतून आपला समाज येतो. आज प्रत्येक तांडेम सभागृह यायचं, शाळा हे घ्यायचं, हाय दादार त्यांचं तांडेम रस्ता कोण येतो रस्ता यायचा, हाय दादार त्यांचं प्रत्येक तांडे पाणी सोय यायचं, आपण जलजीवनी माहितीचं लार सोळा खेडी माहितीचं तो येसे त्यांचं फक्त दादारीचं हाय तर मुलेर कोणी आपण जे नूळ खावाचो काय कहते नाही आपण जे मीठ खातो त्या मिठाला आपण जागलं पाहिजे, हे एवढं लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि विषय काही मालम का कोणीतरी दादा बरोबर दादा विरोधक उमेदवार कचरा पाहिजे केर बरोबर तो दादालाच बरोबर येते ते दादाला जोडा वटावते ते आणि दादा पर्यंत आणि दादाकडे पोषण मोठे नाव हा मामानं मार करेल बा. आणि मी लय ओबीसीचा नेता, काही ओबीसी बिया चार धनगर लोक लेतो तू ओबीसी पण बाकी काही हाई लक्ष काढो. शेजारी गेवराई मतदारसंघ यार प्राध्यापक पी टी चव्हाण जोडेम काम करोच, एक नंबर एक काम छ ओबीसी रो नेता छू ओबीसी रो नेता छू करत. आणि हो ठिकाणी उस धनगर समाज रो ओबीसी रो नेता पी टी चव्हाण विरुद्ध काले दुसऱ्या पाठिंबा नाको बस कशा झक मारायचं आपण आता कशा जात होणार हाई लक्ष काढो तानेम जो नाही नाही आपण ओबीसीचे निर्मळताचे. अरे काही जोडाती मारी पाहिजे केवळ जोडाती हाई लक्ष काढो. गोरमाटीनं गोर खारो आणि गोरमाटीन जे धोको देरो वर कपडा फाडी शरीर हाई लक्ष काढो. हाय मेन वात केलो तू खर गोरमाटी अवलाद आपण हेळतो घर अवलाद होतो मात्र वात करो. अरे की बात दुसर दुसरे उमेदवार वात काढो तुम्हा आठशे उमेदवार हे मतदारसंघ छेच्या आणि आठशे मारी आबा धारू तालुका मारी मार परसोबा कवटी डोबी खडी तारतेमी खोडस बडगडा हे सर्व मालमचा येणू शेरू मालमचा व जाते पण बोलत तू लमानिया जांगडिया आणि आपण बाई लोकून कायच गोंडेवाली आणि हाई बोलेवाले तर मतदान दे हो बापूंवर जोडा वटाळ हेळो लख लाभ कमी ना मग मारू पेर लोकून करू लख लाभ. जर तमार तमार जातेरो अभिमान तमरून कोणी हेळो तमार बाई लोकून तमरो अभिमान कोणी हेळो तो भी आओ जाओ वर कडे जाओ वर बाप खागो वर खानदान गोरमाटीन खागो तरी वत्त जोडा वाटायचा वत्त. आणि काय तर आबा काले अरे ही माजलगाव माहिती याला फोन वन आज राती मत छावन फोन चालू स्टेशन हुकर इन मारो रमेश भैया असो रमेश पवार याला पुढचो तांडो तुम्हाला केली साथ करो मेला ओळखेली नको करो रमेश पवार हम ओळखा नाही ती ओळखा नाही पण रमेश भाऊ जर हमार बरोबर ताकद करून बोलतो दादा वास तो सवारी ताकद कसरे वाल द्या. आणि एक बात को मत वेळ आज पंचायत समिती सदस्य बळायलो दादा बळायचं जेनून कारखाने डायरेक्टर दिनो दादा दिनोच जेनून सभापती बळायलो दादा बनायचं जत्रा जत्री ग्रामपंचायती बणीचं दादा नेतृत्व बणीचं. म्हणजे ये आबा जे फरे जर मार कुणसो बढिया ग्रामपंचायती रोज कोबे ना कोणसो दिनो को ऊपर हात करून को स्वतः जीवन सांभाळो, स्वतः अस्तित्व सांभाळो, समाज अस्तित्व सांभाळो. आणि दुसरे एक बात चालू तुम्हाला आडशेर माई आडसरी आडशेर शिवाजी महाराज चौक मार उमरेवाडी मुन्ना नाईक वाडी वाट इजिरा वगैरे उचेर छिया आडशेर माई वसंतराव नाईक बोर्ड लगा, वसंतराव नाईक मार्ग करण हा बोर्ड होता लगा आपण छिजार घे तो वर बोर्ड काढला कोई दुसर कोण कोणाकडे बोर्ड काढला मार नाईक साहेब अपमान केलो सा उचेर लोकून केलो तू वो माणसानं मतदान करेल छे, दादानं मतदान करेल सा एकच लक्ष प्रकार उचेर लोकून मतदान येणं मतदान करेल छे. आणि दुसरं बात जत्राई परगाळ हम आराखडा बनायते जत्रा आराखडा बनायते पंच्याऐंशी टक्का काम हे तुम्हाला ठोक छाती बदल तो पंच्याऐंशी टक्का प्रत्येक तांडेर माई जे आराखडा बनायचे दारू तालुका जत्रा मार कार्यकर्ता तो शुर मालम. अभी जे काम करायला हमारे नवीन टीम युवा टीम तयार है सचिन भैया, अमित भैया, हमारे बाजीराव मामा, ये से मोठी मोठी लोक हमारे उचेर तयार है आणि हेवच पद्धती माबा भी मोठी टीम तयार है. आदरणीय दादा नेतृत्व में तमनु एनी टाइम कनाई काही वाटो प्रत्येक एरिया मध्ये जे कार्यकर्ता म्हणून फोन करो आणि दादा बरोबर તમારી समस्या हेच कार्यकर्त्यांबरोबर दादाकडे समस्या ठरवलेलो. आणि सवार आयवाले वीस तारखेला घडी उपरच हात आहे जरो खपकेर बाजून काय करत कोई कळावत काही शेर मुजेरो एक नंबर बटन और समोर घडी घडी बटन दाबून ताणी दादा भरघोस मध्ये ती मतदान करू हाई मी या ठिकाणी आवाहन करतो. मारो लांबून भाषण थमाना करतो. जय हिंद, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मी आता विनंती करतो आपले जे ज्यांनी उमेदवारी फॉर्म ज्यांनी दादाला पाठिंबा दिला ते रमेश पवार यांना विनंती करतो की आपले मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करावे आणि दोन मिनिटांमध्ये व्यक्त करा, महाराजांना पुढे जायचे आहे.
थोडक्यात.
गुरु गुरु सेवा भाया वेळा वक्तेना साथ देवाळ याडी मर्यामा तांडे तांडे ती आवा नायक नसाबी हसावी डाये साळेना मार हडपळी रुपये बेटी याडी भेलेना सरणा जय सेवालाल. अरे गोरमाटीचो जय सेवालाल केन पिसा लागेवाल सगळा बोलो सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. माजलगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या महायुतीचे उमेदवार या माजलगाव तालुकाच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघाचे भाग्यविधाते माननीय आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या बंजारा मेळाव्याला विचार मंचावर पोहरादेवी गडांचे महंत जितेंद्र बापू यांच्या चरणी नतमस्तक होतो. येथे जमलेल्या सर्व विचार मंचावरील बंजारा समाजाचे नायक, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी, मी कुणाचेही नाव घेत नाही कारण नाव घेणं एवढं वेळ नाही. महंतांना पुढे जायचं असल्यामुळं मी दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. सन्माननीय विचार मंच आणि विचार मंचाच्या बाजूला बसलेले आमचे सन्माननीय पत्रकार बांधव, मी माजलगाव विधानसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा होतो. मागील एक वर्षापासून ओबीसीच्या चळवळीमध्ये काम करीत असताना आमचं असं ठरलं होतं, जर ओबीसी ओबीसी करत असाल तर ओबीसीचा एक उमेदवार उभा करा, आम्ही सर्व एकत्र यायला तयार आहोत. परंतु या मतदारसंघामध्ये तसं घडलं नाही. काही प्रायोजित, काही सौदेबाजी करून काही लोक उभा राहिलेले आहेत, त्यांनी आम्हाला ओबीसीचा पुळका शिकवून आहे. जे लोक सौदेबाजी करून उभे राहिलेले आहेत, कुणाकडून किती फीस घेतली आहे, किती व्यवहार ठरलेला आहे, रविकांत भाऊ हे माहीत आहे. येणाऱ्या काळात जर जास्त बोलायचा प्रयत्न केला त्यांनी तर सगळा हिशोब ओबीसी समाजासमोर ठेवला जाईल. या माजलगाव विधानसभा क्षेत्रामध्ये राहणारा माझा बंजारा समाज आज ऊस तोडणारा समाज ऊस बागायतदार झालाय, ते केवळ सुंदरराव साहेब आणि प्रकाश दादा सोळंकेमुळं. आज मी उमेदवारीचा पाठिंबा ह्याच्यामुळे.